श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Sandesh या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तुमच्या जीवनातील काही अडचणी समाप्त करण्यासाठी, तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशापर्यंत आला आहात, तर पुढील काही मिनिटे देवाच्या या पवित्र संदेशाला वेळ दिल्यास तुम्ही पाहाल की तुमची पुढील कित्येक वर्षे आनंदाने व्यतीत होणार आहेत. विश्वास ठेवा, कारण स्वामी माऊलीचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारणही तसेच आहे. तुमची ऊर्जा वाढावी, तुमच्यातले नकारात्मक नष्ट व्हावे आणि तुम्हाला जे काही आनंद प्राप्त व्हावे त्यासाठी तुम्ही देवाचे अधिक ध्यान करावे हे सांगणारा हा संदेश आहे. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशाला दिलीत तर तुमच्या आयुष्यात अधिक आनंद, अधिक प्रगती आणि तुम्ही इच्छिलेले प्राप्त होण्यास तुम्हाला सुखकर मार्ग देव या संदेशातून दाखवतील. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकण्यासाठी टाळू नका आणि संपूर्ण ऐकल्यास तुम्ही तो आनंद नक्कीच प्राप्त कराल. देवाला कधीच हे सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या समस्यांचा अंत घेऊन आलेला हा संदेश आहे. तुला वाटत असेल की तुझ्या समस्या मी ऐकत नाही, त्यावर मी आशीर्वाद तुला देत नाही, पण ते सर्व काही काही काळातच परिवर्तन होणार आहे. तुझ्या विचारांच्याही पलीकडे तुझ्यासाठी आशीर्वाद येत आहे. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कित्येक शत्रू तुमच्यावर खूप काही असे आरोप करत असतील, काही चुकीच्या कल्पना ते इतरत्र पसरवत असतील, तुमच्याबद्दल वाईट विचार करत असतील. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. कधीकधी अशा चुकीच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. तुमचं आयुष्य खराब करण्यासाठी निरंतर काही लोक प्रयत्न करत असतात, त्यावेळेस स्वतःचा तोल सांभाळा.
ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवायचा आहे, कारण आताच तुम्ही काही काळापूर्वी ते सर्व काही अनुभव घेतले आहेत. त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही तुमच्या देवाने तुमच्यासाठी निवडून दिले आहेत. घरातले कलह, वाद, मतभेद लोकांना जेवढे माहीत नसतील तेवढेच तुमच्यासाठी बरे आहे. तुम्हाला जे काही सांगायचे ते तुमच्या देवाला सांगा. देव तुमची मदत करत आहे यावर विश्वास ठेवा. जे कोणी या क्षणाला हा माझा पवित्र संदेश ऐकत आहे त्यांच्यावर माझी नितांत कृपा आहे आणि त्याचा अनुभव ते निरंतर करत राहतील, कारण मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा आहे. Shree Swami Samarth. ओम अरक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठाटोपीच्चमाला कमंडलूधर कट्ट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थव तारधारक पाहि माम पाहि माम. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. विनाकारण काहीही घडत नाही. तू जेव्हा मला ऐकत आहेस तेव्हा दूरवर तुझ्यासाठी कार्य सुरू आहे. बाळा, तुझ्यातले नकारात्मक काढून टाकणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तुम्ही जेव्हा मनाने हारता तेव्हा तुमचा विजय कितीही प्रमाणात तुम्हाला सिद्ध करायचा असला तरी तो घडत नाही. म्हणून मनाने कधीही कमकुवत होऊ नका. मनाला तो धीर द्या की माझा देव माझ्या निरंतर सोबत आहे, माझ्या पाठीशी सतत स्वामींचा आशीर्वाद आहे. जेव्हा तुम्ही हे मनाला सांगाल तेव्हा तुमच्यासोबत अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा चमत्कार घडतील. तुम्ही जे काही विचार करत आहात त्याही पलीकडे आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, घमेंड, अहंकार ज्या ठिकाणी आहे ते नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही आणि प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता नाही, एकाग्रता नाही, त्या ठिकाणी यशही नाही.
मग तुम्हाला त्याही पलीकडे जाऊन जर देवाचे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर तुम्हाला ते सर्व काही यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागेल, मन एकाग्र करावे लागेल, कुणाबद्दल नम्रता भाव दाखवावा लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत काल कोण होते, आज कोण आहे आणि कोण उद्या राहणार या गोष्टींचा जास्त विचार करण्यापेक्षा तुझ्या आयुष्यात स्वामी आहेत, स्वामी राहतील आणि स्वामीच शेवटपर्यंत राहणार आहेत या गोष्टीचा विचार कर. मी सतत तुझ्या सोबत असेल, आताही आणि नंतरही. तुमच्या मनात काय सुरू आहे हे तुमचा देव चांगल्या प्रकारे जाणतो. तुमच्यासाठी काय हवेसे आहे आणि तुम्हाला काय नकोसे आहे हे जाणण्यासाठी तुमचा देव पुरेसा आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जर का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आलय फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतितांचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, प्रतिदिवशी तू स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल. आणि स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ती ध्यान निद्रा होईल. काम करत असताना नाम घेतले तर ते कर्म भक्ती होईल. घरात नाम घेतले तर त्याचे मंदिर होईल. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.
देव म्हणतात, बाळा, तुला कळत नसेल इतके प्रेम मी तुझ्यावर करतो. तू माझ्याकडे पाहत नसशील, पण मी सतत तुझ्याकडे पाहत आहे. माझी नजर सतत तुझ्या कर्मावर, तुझ्यावर आहे. तुझ्या हातून काही चुकीचे कर्म न घडावे यासाठी मी नजर ठेवून आहे. तू तुझ्या प्रगतीकडे अत्यंत लक्ष पुरव, कारण सहजरित्या तुझ्या मनातील मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुझ्या मार्गात पाठवत आहे. नकारात्मक विचार सोड, कारण सर्व काही सकारात्मक घडणार आहे. तुझ्या दिशेने मी खूप काही आशीर्वाद पाठवत आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. विश्वास ठेव, समोर उभ्या असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठीशी उभी असलेली शक्ती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न कर, बघ विजय तुझाच होईल. तुझ्या संकटांची राख रांगोळी होईल आणि तुला मोठे यश प्राप्त होईल. निर्णय घेताना शांततेने निर्णय कर. तुझ्या मुखातली वाणी निरंतर गोड ठेव. तुला मिळणारे लोक, नाते जप, कारण ते सर्व काही तुझ्या दिशेने देवांनी पाठवलेले आहे. माणसातच देव आहे. तुझी भाषा निरंतर गोड ठेव. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही. भाषा गोड असेल तर माणूस तुटत नाही. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटांचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला जाऊन बाहेर पडू लागतो. त्यामुळे आपल्या कार्यात नेहमी पाण्यासारखे वागा, स्वच्छ कार्य करा. देव म्हणतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेलं ज्याला पाहण्याची ताकद आहे तो मनातील स्वच्छ व्यक्ती आहे. त्याच्या मनात कुणाबद्दल वाईट विचार नाही, द्वेष नाही, अहंकार नाही. तो माझा प्रिय बाळ आहे. त्याच्या उन्नतीला आता अहोट आहे. तेव्हा सर्व काही तुम्हाला दिले जाणार आहे. तुम्ही त्या पात्र आहात.
देव म्हणतात, स्वामी म्हणतात, सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा माझ्यापासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर देव तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त देवाच्या नावाचा धावा करा, आर्ततेने तो प्रतिसाद द्या, ती हाक मारा, तेव्हा ती हाक देवापर्यंत नक्कीच पोहोचते आणि तुमच्यासाठी मार्ग खुले केले जातात. तुम्ही ज्या काही प्रयत्नात आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची संधी चालून येणार आहे. कधीही स्वतःला एकटे प्राप्त करत असाल तर स्वामीनामाचा धावा करा. स्वामींना मनपूर्वक आतुरतेने हाक मारण्याचा प्रयत्न करा. देव ऐकतात याचा अनुभव तुम्ही या चोवीस तासात करणार आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्यापर्यंत हा देवाने दिलेला संदेश आला आहे. यातून ज्यांनी जे काही ऐकले आहे त्यांना त्यांच्या सर्व काही मार्गात देव मार्ग दाखवत आणि त्यांच्यावर निरंतर कृपा करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या दुःखांचा अंत करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची वाट देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.